हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार योगेश दादा, बोला ना.
हां साहेब, आज अठ्ठावीस जून आहे. कसं राहिला आजपासून हवामान अंदाज पुढील काय दिवसाचा?
सत्तावीस तारखेपासून मध्यरात्री म्हणजे काल अकरा वाजल्यापासून काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा जळगाव असेल, धुळे असेल, बुलढाण्याचा काही भाग आहे त्याने जवळपास पन्नास टक्के, पस्तीस टक्के, पन्नास टक्के असे तालुक्यानुसार त्यांनी कव्हरिंग केली आहे.
हो.
ते सोडलेले भाग त्यांचे आणि जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सिल्लोड, कन्नड काही भागामध्ये झाला आहे. पण गावं मात्र त्यावेळेस त्यांनी सोडलेत. आता या तीन टप्प्यामध्ये म्हणजे आजची अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीसमध्ये टप्प्याटप्प्याने तो गाव घेणार आहे. पण जो मान्सूनची कमजोरपणा आहे तो अजूनही निर्वाय आहे. तर या टप्प्यामध्ये तो गाव घेण्याची टक्केवारी सुद्धा आहे. फक्त यामध्ये काय होणार आहे, ज्या काही गावांना खूपच चांगला तर काही गावांना कमीत कमी पिकांना जीवदान देईल अशी कंडिशन या महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली आहे.
हो.
यामध्ये सोडलेले जिल्हे जे आहेत ते बीड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, आणखीन काही भाग आहेत, नांदेड वगैरे. नांदेडला सुद्धा सकाळपासून रिमझिम सुरू झाली.
हो.
हिंगोलीच्या पण काही भागामध्ये सुरू झाली. बुलढाण्याच्या सुद्धा शिंदखेड्याच्या पलीकडल्या भागामध्ये सुरू झाली. आणि अकोला असेल, अमरावती ते पण सकाळपासून झिमझिम सुरू झाली आहे.
हो.
पण यामध्ये पिकांना जीव देणार म्हणजे जवळपास तीन इंच चार इंच ओल जाईल अशी कंडिशन झालेली आहे. आणि काही ठिकाणी चांदणी तुमच्याही वर झालेलं आहे.
साहेब.
बुलढाण्याच्या काही उत्तर भागामध्ये वाहुनी सुद्धा पाऊस झाला आहे. म्हणजे अशी कंडिशन सुरू आहे सकाळपासून.
हो.
आणि कुठेतरी आशा वाटते की आता आपल्या पण भागात येईल आणि अशी शक्यता सुद्धा दाट दिसते की या भागात हो पाऊस येईल म्हणून. बोला ना.
हा, आता म्हणजे बरेच भाग पावसाने जे काही सोडून दिलेले. आता विचार करा असता म्हणजे आसपास बरेच सगळ्या ठिकाणी गाव लागला. आसपास काही खेडेगावांच्या आसपास पाऊस पडतो पण त्यांच्या भागात पाऊस पडत नाही. तर याचं कारण काय होऊ शकतं आणि त्या भागात पाऊस पडेल की नाही? आता विचार केला असता आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागातील जालन्यातील बरेच काही भाग, तसेच धाराशिव असेल, परत इतरही काही जिल्हे विदर्भातील, पश्चिम महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील.
हम्म. कसं आहे सर, निसर्गाचा प्रकोप आहे. आता बघा काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस झाला, म्हणजे अपेक्षेपेक्षाही जास्त पाऊस झाला, त्या गावांना सहसा तो सोडतोय.
हो ना.
म्हणजे तिथे एक अशी प्रणाली असते, आवर्षणग्रस्त प्रणाली त्यामध्ये मोडते, म्हणजे तिथे प्रकोप येतो, तो पाऊस नाही. आता काही ठिकाणामध्ये सर आम्हाला खूप चांगला पाऊस झालाय आणि आता मात्र सोडायला लागला. त्या गावांना सोडतो ज्या गावांना तो अपेक्षापेक्षाही जास्त पाऊस, बारा जून असेल, अकरा जून असेल, हा प्रकोप झालेला आहे. तर ह्या भागामध्ये म्हणण्यापेक्षा आता काही भागांना चांगला पाऊस झाला, म्हणजे अपेक्षा एवढाच पाऊस झाला पेरणीच्या वेळेस, त्या भागांना तो कसं सटकारे सुटकारे होईना तो घेतोय.
हो ना.
आणि अशाच भागांमध्ये काही गाव असे आहेत की ज्या भागांमध्ये हा प्रकोप झालेला आहे, म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे किंवा अतिमुसळधार पाऊस झालेला आहे, त्या भागांच्या आजूबाजूने धारा उतरून चांगला पेरणीपेक्षाही अधिक पाऊस या दोन तीन दिवसापासून पडतोय.
हो.
त्यांना बावीस तेवीसलाही झालता, आता हे सत्तावीस तारखेपासून सुद्धा होतोय. म्हणजे सटकारे का त्या गावाहून त्यांना ते दिसत आहेत सुद्धा. तर आता हे जे सोडलेले गाव आहे, समजा हे प्रकोप असलेले गाव जे आहेत, तर ह्या गावामध्ये काय होणार आहे, मान्सूनची कमजोरता म्हणण्यापेक्षा मान्सूनची तितका पाहिजे तितका कमजोर सुद्धा नाही.
हो.
ढग येते, वातावरण सुद्धा पावसाचं होते आणि फक्त यांनाच सोडतोय. तर अशा गावांना मात्र ह्या दोन दिवसामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस ही पूर्णपणे घेण्याची शक्यता दाट दिसते. आणि याच्यातही एखाद दोन गाव जर सुटले तर एक तीस तारीख फायनल तारीख असते, या तारखेला सुद्धा होणार आहे. आणि हा जो मान्सूनचा हा पट्टा, कमी दाबाचा पट्टा जो बनलेला आहे, कमजोर का असताना पण चांगल्या पद्धतीचा बनलेला आहे, तर ह्या तीस तारखेपर्यंत यांना घेण्याची शक्यता दाट आहे.
हो.
तर साहेब विचार केला असता अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस दरम्यान म्हणजे राज्यात महाराष्ट्रातील बऱ्याच भागात म्हणजे जे राहिलेले भाग आहेत त्यात पाऊस होऊन जाईल सर्वदूर विचार केला तर.
हं. बा सर्वदूरची कंडिशन सध्या ह्या टप्प्यामध्ये नाहीच आहे. सर्वदूर आता सर्वदूर भाषा म्हणजे कशी असते माहिती आहे सर?
हो ना.
सर्वदूर म्हणजे आता कमीत कमी जाऊ द्या बाकी जिल्हे, पण एखादा जिल्हा घेतला, समजा संभाजीनगर घेतला किंवा जालना घेतला किंवा इतर कुठलाही जिल्हा घेतला आपण उदाहरणासाठी, तर ह्या जिल्ह्यामध्ये त्यांनी एकही तालुका नाही सोडायला पाहिजे, याला सर्वदूर म्हणतात.
हो ना. हो.
भाग बदलत म्हणजे कसं माहिती आहे का, आज तालुका उद्या तो तालुका किंवा भाग बदलत म्हणण्यापेक्षा हा जिल्हा आज उद्या तो जिल्हा, त्याला भाग बदलत म्हणतात.
हो ना.
पण टप्प्याटप्प्याने जे पाऊस घेतोय त्याला आपण जे आता सध्या पाऊस पडतो हा टप्प्याटप्प्याने पडतोय. आज ह्या गावांना उद्या त्या गावांना हा टप्पा टप्पा लागला एका तालुक्याचा.
हो ना.
ते अशी कंडिशन आहे सध्या महाराष्ट्राची. भाग बदलत सुद्धा कंडिशन नाही. भाग बदलत म्हणा तर मग जालन्याला पडायला पाहिजे, उद्या बीडला पडायला पाहिजे, तो जालन्याला पडत नाही, बीडला पडत नाही. हा भाग बदलत कंडिशन झाली आहे.
हो हो. तर साहेब जुलैमध्ये कसा राहील पाऊस मग एकंदरीत?
जुलैमध्ये एक सात आठ तारखेला एक सिस्टम बनते बंगालच्या उपसागरामध्ये, आणि ज्यावेळेस बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम बनते त्याच वेळेस पुन्हा एक अरबी समुद्रात सुद्धा बनते. त्यामुळे कोकण किनारपट्टी पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या त्या पावसाचा प्रभाव असणार आहे. पण हे पूर्व विदर्भ जालन्यापर्यंत, संभाजीनगरपर्यंत, मध्य महाराष्ट्रापर्यंत हे जे काही जिल्हे आहेत यांना त्याचा सुद्धा फायदा होणार आणि तो पाऊस सर्वदूर आहे. त्यामध्ये कमीत कमी जिल्ह्यामध्ये गेला तर पूर्ण जिल्हा तरी घेईल अशी कंडिशन आहे. पण आता शेतकरी म्हणजे इतक्या लांब तर आमची पिकं वाचणार नाहीत, ही सुद्धा महत्त्वाची कमेंट सुद्धा असतात शेतकऱ्यांच्या, आणि असंच काही चुकीचे कमेंट, पण आपलं काम आहे, काम सांगण्याचं काम आहे सांगणार आहे.
हो. एका मिनिट.
तर ह्या ह्या गोष्टीला फोकस केलं तर आठ जुलैपासून सर्वदूर पावसाची नोंद होईल. पण ह्या तीन टप्प्यामध्ये सुद्धा म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन, सत्तावीसला तर काही टप्पे त्यांनी पूर्ण केले सुद्धा, तर ह्या राहिलेल्या तीन टप्प्यामध्ये सुद्धा तो बरेचसे गाव म्हणजे सुटलेच याच्यातून तर फक्त प्रत्येक तालुक्यामध्ये दोन चार दोन चार गाव सुटतील. पुन्हा तेही सुटण्याची टक्केवारी खूप कमी, पण आपण एका अंदाजामध्ये तेवढी हे ठेवूयात, कारण की शेतकरी पुन्हा ते कमेंट करतील की तुम्ही म्हणजे एकही गाव सुटणार नाही आहे.
हो.
ती कमजोर मान्सूनची तीव्रता आहे, त्यामुळे या तीन टप्प्यामध्ये संपूर्ण गाव घेईल अशी शक्यता दाट दिसते.
ओके.